आज एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ह्याचं औचित्य साधून, या मंगल दिनाचं औचित्य साधून मी आपल्या समोर सुप्रसिद्ध ठाण्यामधील वास्तव्यात असलेले सुप्रसिद्ध लेखक, साहित्यिक, ॲडव्होकेट आणि पत्रकार सन्माननीय रुपेशजी पवार यांच्या स्वलेखनातून आज महाराष्ट्र दिन यावर लिहिलेलं त्यांनी एक पोवाडा, त्याचं शीर्षक आहे महाराष्ट्र राज्याचा मंगलकलश, महाराष्ट्र राज्याचा मंगलकलश. हा पोवाडा आपल्या समोर आजच्या या मंगलदिनी मी सादर करीत आहे. मी राजेंद्र सावंत, राहणार टिटवाळा. मी करतो नमन स्वराज्या, मी करतो नमन स्वराज्या, मी करतो नमन स्वराज्या, मराठी माती या सह्याद्रीला, जिजाऊना शहाजी राजाला, शिवाजी राजाला त्याच्या शंभूला, जी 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 जी, शिवाजी राजाला त्याच्या शंभूला, जी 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 जी, मी नमन करतो स्वराज्या, मी करतो नमन स्वराज्या. आज एक मे आहे, आज आपला महाराष्ट्र दिन आहे. एक मे एकोणीसशे सात ला हे महाराष्ट्र राज्य झाले. तोच विश्व कामगार दिन आहे. म्हणून साहित्यिक सेवक रुपेशजी पवार यांच्या लेखणीतून साकारलेलं हा पोवाडा आपल्या समोर मी सादर करीत आहे. आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला, झाली भाषावार प्रांत रचना, झाला तो निर्णय झाला, पण विरोध महाराष्ट्राला, जी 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 जी, पण विरोध महाराष्ट्राला, जी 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 जी, मी करतो नमन स्वराज्या. एकीकडे भाषावार प्रांत रचना झाली, दक्षिणेतला राज्यांनी आंदोलन करून भाषावार प्रांत रचना ठराव मंजूर करून घेतला.
अख्ख्या देशात याच रचना झाल्या, पण मुंबई दुभाषिक राज्याला तसे ठेवायचे होते, हो तसे ठेवायचे होते, पण महाराष्ट्राचे तुकडेही पाडायचे होते. हा डाव होता दिल्लीचा, हा डाव होता दिल्लीचा, काही राजकारणी नेत्याचा. मुंबई पाहिजे होते केंद्र शासित, ही तर मराठी गुजराती भाषिक, म्हणून मुंबई केंद्र शासित. हा घाव भिडला काळजाला, जी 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 जी, हा घाव भिडला काळजाला, जी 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 जी, मी करतो नमन स्वराज्या. मग मराठी माणूस चिडला, उठून उठाव करून उभा राहिला. मग मराठी माणूस चिडला, उठाव करून उभा राहिला. अहो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नव्हती, गुजरातला ही मिळू शकत होती. आता मग सर्व राजकीय पक्षांना सोडून मराठी माणूस एक झाला. एकोणीसशे एकोणीसशे छप्पन ला संयुक्त महाराष्ट्राचा ठराव झाला. मराठी माणूस असा जागा झाला. आले अत्रे जोशी डांगे प्रबोधनकार, आले अत्रे जोशी डांगे प्रबोधनकार. सी डी देशमुखांनी दिला राजीनामा, सी डी देशमुखाने दिला राजीनामा. केंद्रीय अर्थमंत्री पदाचा झाला हो जी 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 जी. मी करतो नमन स्वराज्या. सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन रोजी सर्व मराठी नेत्यांनी एकत्र येऊन संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना केली. महाराष्ट्र रत्न साहित्यिक आचार्य अत्रे, एस एम जोशी, नाग गोरे, कॉम्रेड डांगे आणि स्वर्गीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पिताश्री म्हणजे प्रबोधन ठाकरे हे पण होते. या सर्वांनी मिळून हा भगवा महाराष्ट्रामध्ये फडकवला. सी डी देशमुख तेव्हा भारताचे अर्थमंत्री होते. त्यांनी तडका फडकीने राजीनामा दिला, आपल्या पदाचा त्यांनी राजीनामा दिला मराठी माणसासाठी, मराठी मातीसाठी. मग ही चळवळ पेटली.
मुंबई राज्याच्या निवडणुकीला मुंबई राज्याच्या निवडणुकीला संयुक्त महाराष्ट्र पक्ष समितीला आशीर्वाद मिळाला मराठी मातीचा. एकशे एक लोकप्रतिनिधीचा एक संघ निवडून आला. मग गुजरात, मराठवाडा आणि विदर्भाच्या नेत्यांनी रडीचा डाव हाही खेळला आणि झाले मुख्यमंत्री यशवंतराव. पण राव झाला पण राव झाला पण राव झाला घात हो जी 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 जी. मी करतो नमन स्वराजा. अहो, एकशे एक मुंबई दुभाषिक राज्याचे लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार निवडून आले, पण तरीही कारस्थानी लोकांनी घात केला आणि गुजरात, मराठवाडा, विदर्भाचे काही आमदार गोळा करून यशवंतराव चव्हाण राज्याच्या सिंहासनावर बसले. पण लहरी आमदार राजा आंधळा, पण लहरी आमदार राजा आंधळा अशी परिस्थिती त्या काळी झाली होती. मग मराठी पेटून उठला, मग मराठी पेटून उठला. मुंबईसह महाराष्ट्र हवा आम्हाला, मुंबई सह महाराष्ट्र हवा आम्हाला, मुंबईसह महाराष्ट्र हवा आम्हाला या मागणीने जोर धरला. तेव्हा सिंहासनी मोरारजी देसाई मुख्यमंत्र्याचा भार त्यांनी घेतला आणि गोळीबार फ्लोरा फाउंटनला एकशे पाच हुतात्मे जीवाशी गेले आणि या निर्दय होता विचार पूर्णनिर्मिती जालियन बाग अत्याचार, जालियन बाग अत्याचार. हे झालं तरी महाराष्ट्राचा मराठी बांधव थांबला नाही, झुकला नाही, गळला नाही. जहाल आंदोलनामुळे शेवटी मोरारजी देसाई मुख्यमंत्री पदावरून पाय उतारा झाले. यशवंतराव चव्हाण पुन्हा हो हो पुन्हा मुख्यमंत्री झाले. मराठी माणसाला विदर्भ, मराठवाडा, मुंबई हे सर्व मिळून महाराष्ट्र हवा होता. अखेरीस यशवंतरावांनी महाराष्ट्र राज्याचा मंगल कलश आपल्या हाताने एक मे एकोणीसशे साठ ला आणला आणि भगवा फडकवला आणि हा उभा आडवा महाराष्ट्र निर्माण झाला. रक्तरंजित क्रांतीतून रक्तरंजित क्रांतीतून महाराष्ट्र धर्म आला उदयास, महाराष्ट्र धर्म आला उदयास. एक विसरू नका मराठी जन, हे विसरू नका मराठी जन, या एकत्र लढू नका स्वतः. शिवाजी राजांची तुम्हा शपथ, लक्षात ठेवा आपली क्रांती ज्योत, लक्षात ठेवा आपली क्रांती ज्योत. असा हा महाराष्ट्र झाला हो जी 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 जी, असा हा महाराष्ट्र झाला हो जी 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 जी. मी करतो नमन स्वराज्या. या कवनाच्या शेवटी मला सांगायचे वाटते, हा महाराष्ट्राचा मंगल कलश टिकण्यासाठी, महाराष्ट्र धर्म रुजवण्यासाठी एक शिवाजी महाराज पुन्हा जन्माला आला. त्या महाराजाचे नाव होते हृदय सम्राट हिंदवी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. हा माणूस राजकारणी कधीच नव्हता. हा माणूस महाराष्ट्राचा आवाज होता, मराठी माणसाचा कैवारी होता तो बा. म्हणून म्हणून मराठी माणसाचा भगवा जिवंत राहिला, भूमिपुत्रांना न्याय मिळाला. मी नमन करतो, मी करतो नमन स्वराज्या, मी करतो नमन स्वराज्या, मराठी माती या सह्याद्रीला, जिजाऊला शहाजी राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला, त्याच्या शंभूला झाला हो जी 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 जी. मी करतो नमन स्वराज्या. जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद, धन्यवाद. मी राजेंद्र मधुकर सावंत, राहणार टिटवा.